आज ना हरतालिकेचा उपवास होता. सो हरतालिकेला आपण काय खाऊ शकतो? जास्त करून दूध आणि फळ, तिखट मीठ अजिबात चालत नाही आणि त्यातले त्यात राजगिरा लाडू देखील खाऊ शकतो. मग मी आज काय केलं, राजगिरा पिठाचा शिरा बनवला. तर कढईमध्ये एक चमचा तूप घेतलं, एक वाटी राजगिरा पीठ घेतलं, ते छान खरपूस भाजून घेतलं आणि त्यात ड्रायफ्रूटची भरड घातली अर्धी वाटी, काजू बदाम जे काय असतील तुमच्याकडे ड्रायफ्रूट ते भाजा आणि त्याची भरड करा, ती घातली. साधारण एक ते दीड वाटी दूध आणि पाणी मिक्स करून पाणी घातलं शिऱ्यामध्ये, ते छान शिजवून घेतलं आणि नंतर जेवढं राजगिरा पीठ तेवढीच साखर घेतली, तर साखरेच्या पाकातही तो शिरा छान शिजवून घेतला आणि मस्त खुसखुशीत झाला आणि चवीलाही खूप छान लागतो मैत्रिणींनो हा शिरा. जेव्हा पण तुमचा उपवास असेल तेव्हा तुम्ही नक्की करून बघा, खूपच अप्रतिम झाला, मला खूप आवडला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.